नमस्कार, मी सौ सुरेखा चंद्रकांत करवा, महेश बालभवन कोथरूड संचालिका, गेली तेहतीस वर्ष कार्यरत आहे.
Kala Kala Nandini.
Mahesh बालभवनमध्ये दोन वर्षापासून जवळजवळ पंधरा वीस वर्षापर्यंतची मुलं वेगवेगळ्या वर्गांमध्ये सहभागी होत असतात. रोज हजारोच्या संख्येने इथे मुलं खेळत असतात. Skating, karate, basketball, cricket, roll balls, gymnastic असे विविध खेळ ह्या विविध वर्गातनं मुलं नॅशनल लेवलला खेळतात आणि खूप काही मुलांना इथे शिकायला मिळत आहे. मला दोन हजार तेरामध्ये बालमान प्रस्तुत रणरागिणी पुरस्काराने सन्मानित केलेलं आहे. मी आजच्या या कार्यक्रमानिमित्ताने महिला आणि मुलांना संदेश देऊ इच्छिते की मुलांनी भरपूर खेळावं. खेळामुळे मानसिक आणि शारीरिक शक्ती वाढत असते. त्याचप्रमाणे महिलांनीसुद्धा घरकामाच्या बरोबर थोडंसं रोजचं चालणे आणि सूर्यनमस्कार हा व्यायाम केला तर निश्चितच आपल्याला त्याचा उपयोग होईल.
केसांच्या आरोग्यासाठी आगोमचे केशरंजना गोळ्या आणि तेल.
केशरंजना, केशरंजना.